नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनो, आज मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 407. प्रश्न खूप येत असल्यामुळे मी गेल्या शुक्रवारीच आपल्याला सांगितलं होतं की मी मंगळवारी व्हिडिओ प्रसारित करीन आणि प्रश्नांना उत्तर देईन. त्याप्रमाणे आजचा हा व्हिडिओ करतोय. आजच्या व्हिडिओद्वारे 15 प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. अजून देखील माझ्याकडे खूप प्रश्न प्रलंबित आहेत, त्यातले पुन्हा 15 प्रश्नांची उत्तरं येत्या शुक्रवारी देईन. चला व्हिडिओ प्रश्नांचे उत्तर देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशीत <clears throat> अपचारी जेव्हा उपस्थित राहतो तेव्हा त्याला जर TA DAची त्यांनी मागणी केली आणि तो जर दिला नाही तर चौकशी रद्द होते का? चौकशी रद्द होत नाही. जेव्हा विभागीय चौकशीमध्ये कर्मचारी सेवेत असताना त्याला TA DA मिळतोच, कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील त्याला जर विभागीय चौकशी करता बोलावलं तर त्याला देखील TA DA मिळतो आणि दिला नाही म्हणून चौकशी रद्द होणार नाही, परंतु त्यांना जो दिला जातो त्याच्यासाठी शासनाने 31/10/1998ला एक परिपत्रक काढलेलं आहे. ते परिपत्रक आणि या संदर्भात पूर्वी जे BCSR म्हणून जो होता आपल्याकडे, म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा नियम येण्याच्या पूर्वीचे बॉम्बे सिव्हिल सर्व्हिस रूल, त्या संदर्भातली टिप्पणी मी एक व्हिडिओ क्रमांक 206 केला आहे. तो या प्रश्नकर्त्यांनी 206 व्हिडिओ पाहावा आणि त्याच्याबरोबर ह्या ज्या दोन अटॅचमेंट जे दिलेले आहेत, म्हणजे 31/10/98चा GR पण दिला आहे आणि BCSR हा जो दिला आहे तो जर पाहिला तर या संदर्भात त्यांचे मनातल्या ज्या शंका असतील त्या दूर होतील. त्याबरोबर त्यांनी विभागीय चौकशी नियम पुस्तिका जी आहे ती विभागीय चौकशी नियम पुस्तिका त्यांच्याकडे असेल तर त्यांनी त्यातलं प्रकरण 11 पाहावं. त्याच्यामध्ये TA DA संबंधी काय तरतुदी आहेत त्या त्यात नमूद केलेल्या आहे. आता विभागीय चौकशी नियम पुस्तिका कुठे मिळेल तर मी व्हिडिओ क्रमांक जो 52 केलेला आहे, 53 व्हिडिओ, त्या व्हिडिओच्या सोबत गुगल ड्राईव्हवर DE manual upload करून त्याची लिंक दिलेली आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे या. या प्रश्नकर्त्यांना माहिती पाहिजे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना वेतन, निवृत्ती वेतन लाभ कसे दिले जातात वगैरे. मला कल्पना नाही, हे कदाचित शासकीय कर्मचारी नसतील पण त्यांना कदाचित IASला बसायचं वगैरे असेल, या संदर्भात त्यांना जर काही असेल तर याकरता मी सांगेन की IAS अधिकाऱ्यांकरता त्यांच्यासाठी नियम, ऑल इंडिया सर्व्हिसेससाठी नियम निराळे आहेत, पण त्यांच्यासाठी काही ज्या गोष्टी TA DA वगैरे याच्या संबंधी आहेत त्यातल्या त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा जे नियम आहेत त्यातल्या तरतुदी लागतात.
आणि जेव्हा या इतर सोडून इतरांच्या बाबतीमध्ये दोघांमधल्या तरतुदी कुठल्या चांगल्या आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी ऑप्शन ऑल इंडिया सर्व्हिसेससाठी उपलब्ध असतं. आता म्हणूनच आपल्याला माहिती आहे, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA वाढला की IAS ऑफिसरांचा वाढतो, राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा DA वाढतो. अर्थात या संबंधीची जर सर्व माहिती आपल्याला पाहिजे असेल तर याच्याकरता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची DOPT site आहे आणि त्याची मी जी लिंक आहे ती लिंक मी आजच्या या व्हिडिओच्या सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्या आधारे यांनी त्यांना जी माहिती पाहिजे असेल ती घ्यावी. चला, प्रश्न क्रमांक 3, यांचं म्हणणं सेवेतून कमी केले तर वेतन मिळते का आणि त्याला कर्मचारी हजर यावे. प्रश्नकर्त्यांना मला हसू झालं, अहो एखाद्या कर्मचाऱ्याला सेवेतून काढलं तर त्याला वेतन कसं मिळणार? आणि जर त्याला मग कार्यालयात हजर राहण्यासाठी संबंधच येत नाही. कामावरून काढून टाकलं तर, कामावरून निलंबित केलं तर मात्र त्यांना निर्वाह भत्ता मिळतो. त्यांचा दुसरा प्रश्न, सेवेतून कमी करणे या शिक्षेऐवजी सक्तीची सेवानिवृत्ती शिक्षा दिली तर निवृत्ती वेतन मिळते काय? जरूर. सेवेतून बडमी मागे आला, बडतर्फ करणं आणि सेवेतून कमी करणं ह्या दोन गोष्टी स्वतंत्र आहेत. बडतर्फ केल्यावर निवृत्ती वेतन मिळत नाही. कामावरून काढून टाकलं तर त्या कर्मचाऱ्याला कम्पॅशनेट मेन्शन देण्याचा ऑप्शन, त्याचे अधिकार नियुक्ती अधिकाऱ्यांना आहेत. पण प्रश्नकर्त्यांनी विचारल्या त्याप्रमाणे कामावरून काढून टाकण्याच्या ऐवजी त्यांना कंपल्सरी रिटायर केलं तर निश्चितच त्यांना निवृत्ती वेतन मिळेल. अर्थात मी या सांगतोय की ज्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 लागू आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मी बोलतो. आता यांचं म्हणणं आहे, तिसरा प्रश्न की फिटनेस सर्टिफिकेट जे जेमधून आणलं तरी हजर करून घेतलं नाही. आता कदाचित हे बरेच दिवस गैरहजर राहत असतील म्हणून यांना काढून टाकलं असावं, म्हणूनच आपण आता फिटनेस सर्टिफिकेट जे जेमधून आणलं म्हणून हजर राहून घेतलं याचा काही उपयोग नाही. आपल्याला जर कामावरून कमी केलं असेल, बडतर्फ केलं असेल तर तो आदेश रद्द करण्याकरता अपील करणं हाच आपल्यापुढे पर्याय आहे. पुढच्या वेळेला या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की वडील इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये होते. 1/12/2019ला त्यांचा मृत्यू झाला. अनुकंपासाठी अर्ज नाव केलं, वेटिंगवर लिस्टवर नाव ठेवलं आणि मग त्यांना 2024मध्ये एक त्यांना पत्र पाठवलं आणि तुमचे कागदपत्र वगैरे मागवा असं म्हटलं. आणि तेव्हा मात्र लक्षात आलं की त्यांच्या वडिलांना 3 अपत्य होती. आता 3 अपत्य होती म्हणून साहजिकच नोकरी नाकारली. आणि कारण हे प्रश्नकर्ते म्हणतात त्यांच्या वडिलांना 2 पत्नी होत्या, पण जर 3 अपत्य होती तर आपल्याला माहिती आहे का दिवंगत कर्मचाऱ्याला तिसरं अपत्य 31 डिसेंबर 2001 नंतर जर तिसरं अपत्य असेल तर त्यांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती, त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही. त्यामुळे आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही. पुढच्याकडे या प्रश्न क्रमांक 5. या प्रश्न क्रमांक 5 असं म्हणणं आहे की विभागीय चौकशी प्रलंबित म्हणून पदोन्नती मिळाली नाही. आता तदर्थ पदोन्नती यांना नाकारली आणि सद्यस्थितीमध्ये आता त्याच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन की मी मागे देखील आपल्या या प्रश्नकर्त्यांना सांगितलं की 15/12/2017च्या आणि 1/8 या शासन निर्णयामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्याच्या विरुद्ध असलेली विभागीय चौकशी 2 वर्ष झाली असतील तर स्वविवेकानंतर तदर्थ पदोन्नती देणे बंधन, पण पदोन्नती देता येते पण दिलीच पाहिजे असं बंधन त्यांच्यावर नाही. आता या तुम्हाला उत्तर जे दिलं आहे त्यांच्या नियुक्ती अधिकाऱ्यांनी त्यांनी उल्लेख केला आहे 15/12/2017 आणि 1/8/2019चा. 1/8/2019चं परिपत्रक जे आहे ती पदोन्नतीची मार्गदर्शक तत्व म्हटलेली आहेत आणि त्या त्या ठिकाणी मात्र एखाद्या कर्मचाऱ्याला तदर्थ पदोन्नतीच्या ऐवजी इथे त्यांनी तात्पुरती पदोन्नती असं त्याला संबोधलेलं आहे. पण मी मगाशी सुरुवातीला सांगायला वेळे तदर्थ पदोन्नती देणे मिळालीच पाहिजे असा हट्ट आपल्याला करता येणार नाही. तर प्रकरणातील परिस्थिती लक्षात घेऊनच द्यावी किंवा नाही हे डिस्क्रिशन नियुक्ती अधिकाऱ्यांना असतं आणि त्यावेळेस साहजिकच पदोन्नती समितीचा त्या जो त्यांचा शिफारस असते ती देखील त्यांना विचारात घेतली जाते. पण जर आपल्याबरोबरचेच एखाद्या प्रकरणामध्ये माणसं गुंतवलेली असतील त्यापैकी इतरांना तदर्थ पदोन्नती जर मग आपल्याला दिली नाही तर पदोन्नती आपल्यालाच मिळाली पाहिजे असा आपल्याला निश्चित मग नियुक्ती अधिकाऱ्यांवर ते बंधनकारक, तसं नाही केलं तर न्यायालयात आपल्याला जाता येतं. पण थोडक्यात आपण मगाशी मागे आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे तदर्थ पदोन्नती देता येते पण ती दिलीच पाहिजे असं नियुक्ती अधिकाऱ्यावर बंधनकारक नाही. प्रकरणातील परिस्थितीचा सारासार विचार करून ती पदोन्नती दिली जाते. प्रश्न क्रमांक 6. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे रिक्त पदांची माहिती घेण्याकरता प्रशासनास अर्ज कसा करावा? आपल्याला माहिती आहे महाधिकार आपण ज्या विभागामध्ये काम करतात त्या ठिकाणी आपण एक साधा माहिती अधिकार कायद्याखालच्या जो अर्ज असेल असा अर्ज केला पाहिजे आपण. अर्थात माहिती अधिकाऱ्यांच्या कायद्याच्या तरतुदी मला पूर्ण माहिती नाहीत, मला जे माहिती आहे, पण आपण या संदर्भात जरी लेखी पत्र माहिती अधिकार कायद्याचा एक नमुना दिलेला आहे त्या अर्जाचा, त्यामध्ये जर तुम्ही अर्ज केलात किंवा आपल्याकडे किती रिक्त पदं झालेली आहेत, जी पदं असतील प्रत्येक पदासाठी कुठल्या कुठल्या वर्षात किती झालेली आहेत, त्यातली किती अनुकंपा तत्वावरील भरली, अशा तऱ्हेची माहिती आपल्याला विचारता येईल. अनुकंपा नियुक्ती दरवर्षी करावी असा नियम आहे का? मी मागाशी सांगितलं त्याप्रमाणे जर एखाद्या वर्षामध्ये किंवा पूर्वीचं जर काही रिकामीच पदं नसतील तर अनुकंपा तत्वावरील नियुक्ती पदं भरण्याचा प्रश्नच येत नाही.
पण जर पदं रिकामी झाली तर मात्र त्यातली 20% जी पदं आहेत ती अनुकंपा तत्वावरील नियुक्ती भरावी अशा शासनाचे आदेश आहेत. त्यामुळे अनुकंपा तत्वाची भरती व्हावी म्हणून अनुकंपाधारक काय उपाय करू शकतात? मी सांगितलं त्याप्रमाणे जर पदं रिक्त असतील, पूर्वी आणि आता नवीन होणारी पदं रिक्त असतील, तर शासनाच्या सूचनेप्रमाणे 20% पदं अनुकंपा तत्वावर नियुक्ती भरण्याची बंधनच नियुक्ती अधिकाऱ्यांकडे आहे. तेव्हा एकदा पदं रिकामी आहेत किंवा काय आणि अनुकंपा तत्वावर भरली किती याची माहिती घ्या आणि मग अनुकंपा तत्वावर नियुक्ती पदं भरावीत यासाठी आपण नियुक्ती अधिकाऱ्यांकडे संपर्क करावा. प्रश्न क्रमांक 7, एखाद्या कर्मचाऱ्याची सेवा 19 वर्ष पूर्ण झाली आणि कर्मचाऱ्याची नियुक्ती 1/11/2005 पूर्वीची असेल तर त्याला VRS घ्यायची असेल तर काही प्रमाणात पेन्शन मिळेल का? आपण लक्षात घ्या, जर एखाद्या कर्मचाऱ्याची 10 वर्ष झाल्यानंतर त्याला निवृत्तीवेतन मिळतं, पण आपल्याला जर तुम्ही VRS घ्यायची असेल तर त्याच्याकरता आपल्याला 20 वर्ष सेवा होणं आवश्यक आहे. त्यामुळे 19 वर्ष पूर्ण झाली त्यामुळे आपल्याला स्वेच्छानिवृत्ती घेता येणार नाही. त्यामुळे स्वेच्छानिवृत्ती घेतल्या आणि मंजुरी केल्यानंतर मग आपली जेवढी आपली 20 वर्ष सेवा झाली असेल त्यावरून आपल्याला निवृत्तीवेतन निश्चित मिळेल. प्रश्न क्रमांक 8, यांचं म्हणणं आहे की यांचे वडील होते एका विद्याप्रसारक संस्थेच्या शाळेत लॅब असिस्टंट म्हणून 2010मध्ये वारले. आई 2014मध्ये वारली आणि आता ते दोघे भाऊ आहेत आणि मोठ्या भावाला आर्मीमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आहे. मी अनुकंपा तत्वा नियुक्तीसाठी अर्ज करू शकतो का? वडील 2010 वारलेले आहेत, आता 14 वर्ष झालेली आहेत. त्यामुळे अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसाठी आपण जरी अर्ज केलात तरी आपल्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही. आपल्या प्रश्नामध्ये आपल्याला आईला अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळाली किंवा नाही ते याच्यामध्ये आपण नमूद केलं नाही. पण अनुकंपा तत्वावरील नियुक्ती कशासाठी असते? करता मनुष्याचं निधन झाल्यामुळे कुटुंबावर जो आर्थिक संकट कोसळतो त्याच्यामध्ये त्याला काहीतरी आर्थिक हातभार लावावा म्हणून ही शासनाने योजना केली आहे. पण मगाशी सांगितलं वडील आपले 2010मध्ये वारले, 14 वर्ष झाले आहेत. आता अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा अर्ज करू नका, केला तरी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती मिळणार नाही. प्रश्न क्रमांक 9, यांचं म्हणणं आहे यांच्या पत्नी आहेत त्या पशुधन विकास अधिकारी आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये आणि प्रश्नकर्ते आहेत मराठवाड्यामध्ये असतात आणि त्यांचे वडील आहेत आजारी वगैरे असतात, त्यामुळे त्यांना संभाजीनगरमध्ये राहावं लागतं. आणि म्हणून त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या पत्नीची बदली संभाजीनगर येथे विनंती करू शकतो का? आपण विनंती जरूर करा. शासनाच्या बदलीसंबंधी एक सर्वसाधारण धोरण ठरवलेलं आहे, पण एक्सेप्शनल केसमध्ये शासनाला देखील अधिकार असे असतात, त्यामुळे आपण अर्ज जरूर करा. प्रश्न क्रमांक 10, या प्रश्नकर्त्यांना मागे मी पूर्वी देखील उत्तर दिलं, फारच त्यांनी मला फोन केला होता. हे PSI म्हणून 86मध्ये लागले, मग सेवेत असताना निलंबन, पुनर्नियुक्ती वगैरे झाली, त्यांना बडतर्फ वगैरे केलं गेलं. मग 2012मध्ये ते सेवानिवृत्त झाले आणि त्यानंतर मात्र 17/9/2014ला उच्च न्यायालयाने त्यांना दोषमुक्त केलं आणि त्यानंतर त्यांचा निलंबन आणि बडतर्फीच्या दिनांकापासूनचा जो पुढचा काळ आहे, कारण बडतर्फ केल्यानंतर सेवानिवृत्तीपर्यंतचा जो काळ आहे तो हा कर्तव्य काळ म्हणून धरला आहे. आता मग या संदर्भामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की याकरता मला ही थकबाकी वगैरे मिळेल का? यामध्ये त्यांनी एक 2476चं परिपत्रक म्हटलेलं आहे, ते त्यांनी मला पाठवलं किंवा नाही मी पाहतो. परंतु या संदर्भामध्ये मी काल जसं त्यांना सांगितलं त्याप्रमाणे आपला जो प्रश्न आहे, मी मागे आपल्याला सांगितलं आपल्याला थकबाकी मिळू शकेल, पण अर्थात याच्यासाठी आपल्याला झगडावं लागेल. अर्थात आपण ज्या बडतर्फीच्या नंतर आपण नोकरीवर जर असाल तर मात्र त्या ठिकाणी थकबाकी देताना कोर्ट, न्यायालय देखील विचार करतं की या माणसाला जर नोकरी करत होते तर त्यांना की मिळाली रक्कम किती आणि थकबाकीची रक्कम यामधला फरक ते ग्रँट करू शकतात. अनेक वेळा न्यायालय असं म्हणतात no wage work no pay असं तत्व सांगतात. पण तुम्ही जसं मी आपल्याला प्रत्यक्ष दूरध्वनीवर सांगितलं त्याप्रमाणे आपल्या संदर्भामधले निर्णय आहेत की आपल्याला जी पदोन्नती दिली गेली नाही, आपल्याला जे बडतर्फ केलं गेलं ते चुकीचं केलं होतं. आपल्याला PIचं जे प्रमोशन होतं ते देण्यापासून रोखलं गेलं होतं, आपली तयारी होती आणि म्हणून ती शासनाची थक होती, म्हणून आपण त्यासाठी निश्चित झगडावं. परंतु मग आपण सांगितल्याप्रमाणे अजूनही आपल्याला अतिरिक्त मुख्य सचिवांकडून किंवा आपण जी विनंती केली आहे त्याच्यावर फायनल उत्तर आलेलं नाही, त्यामुळे त्यांचं उत्तर येऊ द्या. त्याकरता आपण पाहिजे तर आपलं एखादा पुन्हा अर्ज अतिरिक्त मुख्य सचिवांकडे आपण पाठवा. तो त्याच्यात जर एकदा आपली म्हणणं आता जे अतिरिक्त मुख्य सचिवांना पत्र पाठवाल त्या ठिकाणी मी पूर्वी जसे न्याय निर्णय कळवले त्याप्रमाणे एक सविस्तर पत्र पाठवा. आणि त्यानंतर जर त्यांनी काही निकाल आपल्या विरुद्ध म्हणजे आपल्या म्हणण्यासारखं आपली विनंती मान्य झाली नाही तर मग मात्र आपल्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे जाता येईल. तेव्हा पहिल्यांदा आपण अतिरिक्त मुख्य सचिवांकडे अर्ज पाठवा, त्यांचं नकारार्थी उत्तर आलं की मग माझ्याशी संपर्क साधा. चला, प्रश्न क्रमांक 11. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे सुनावणीचा कालावधी कर्तव्यकाळ म्हणून धरण्यात यावा यासाठी काही शासन निर्णय आहेत का? मी पहिल्या प्रश्नाला जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराप्रमाणे यांनी व्हिडिओ नंबर 206 पाहावा, त्यामध्ये 31/10/1998चा शासन निर्णय जो दिला आहे तो वाचावा. त्यामध्ये बॉम्बे सिव्हिल सर्व्हिसेसच्या बाबतीमधली जी टिप्पणी आहे किंवा त्यावेळचे जे नियम आहेत त्याचा एक्स्ट्रॅक्ट दिला आहे तो पाहावा. आणि DE manual जे आहे त्या व्हिडिओ 53 बरोबर दिला आहे, त्या DE मॅन्युअलमधला प्रकरण 11 पहा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या कागदपत्रावरून मिळेल. चला पुढच्या प्रश्नावर करूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, अपिलाची सुनावणी शासनाकडे होत असेल तर कोणत्या गोष्टीची खबरदारी घेणे आवश्यक आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, पण थोडं विस्तृतपणे उत्तर द्यायला पाहिजे, कारण त्याचा फायदा इतरांना देखील होऊ शकेल. शासनाकडे जेव्हा अपील असतं तेव्हा सर्वसाधारणपणे राज्याचे जे मंत्री असतात किंवा राज्यमंत्री असतात ते सुनावणी घेतात. फक्त काही ठिकाणीमध्ये मंत्री महोदयांनी ते अधिकार सचिवांना दिलेले असतात. जसं सध्या गृहमंत्र्यांनी जे आहेत त्यांनी अधिकार सचिवांना दिलेले आहेत, म्हणून ते सचिवांकडे सुनावणी होते. पण ज्यावेळेस एखाद्या मंत्री महाशयांकडे किंवा सचिवांकडे जेव्हा सुनावणी, अपिलाची सुनावणी होते तर काय गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत? एक तर मी म्हणेन कुठली गोष्ट आपल्याला तिथे नम्रपणे पण आत्मविश्वासाने आपली बाजू मांडली पाहिजे. त्याकरता आपण एखादं काही लेखी आर्ग्युमेंट्स असतील ती पण द्या, पण सर्वच लेखी आर्ग्युमेंट सर्वच वाचत बसू नका, कारण आपली लेखी आर्ग्युमेंट खूप असतील तेव्हा थोडक्यात आपले आर्ग्युमेंट्स आपल्याला सांगता आली पाहिजे. ते सांगताना काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे? आपल्याविरुद्ध जर दोषारोपाच्या संदर्भामध्ये जर असेल आणि शिक्षा दिली असेल, त्याच्याविरुद्ध जर अपील असेल तर आपल्याविरुद्धचे आरोप कसे खोटे आहेत, त्याचबरोबर चौकशी अधिकाऱ्यांचे आणि शिस्तभंगविषयक निष्कर्षांचे कसे चुकीचे आहेत हे आपण थोडक्यात अपिली अधिकाऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे. त्याबरोबर आपल्या विरुद्धचं दोषारोप सिद्ध करण्याकरता हे तर स्पष्टपणे नमूद केलं पाहिजे, दोषारोप सिद्ध करण्याची जबाबदारी शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांची असते आणि आपल्याविरुद्ध जे पुरावे सादर केलेले आहेत त्यामुळे आपल्याविरुद्धचे दोषारोप सिद्ध होत नाहीत हे आपल्याला अपिली अधिकाऱ्यांना दाखवून दिलं पाहिजे. आता त्याचबरोबर शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांसमोर किंवा चौकशी अधिकाऱ्यांसमोर आपली बाजू मांडण्याची जर वाजवी आपल्याला संधी दिली गेली नसेल आणि नैसर्गिक न्यायाच्या तत्वाचा भंग झाला असेल तर ते देखील नमूद करा. आणि हे नमूद करताना राज्यघटना कलम 311 मधील तरतुदीचा जरूर उल्लेख करा. त्याचबरोबर आपल्याला दिलेली शिक्षा ही जर जी दोषारोपाच्या प्रमाणाबाहेर आहे हे देखील नमूद करा. आणि त्याचबरोबर आपली कारकीर्द पूर्वीचे जे करिअर आहे त्याचं चांगलं असेल ते देखील नमूद करा. आणि मग ती शिक्षा कशी चुकीची आहे आणि करायचं झालं तर कमी शिक्षा करावी अशा तऱ्हेची विनंती करा. पण हे लक्षात ठेवा, अपिली अधिकाऱ्यांना तुमचं म्हणणं सविस्तरपणे ऐकण्यासाठी वेळ नसतो.
तेव्हा आपलं म्हणणं थोडक्यात मांडण्यासाठी लेखी जे निवेदन जरी सविस्तर असलं त्यातले महत्त्वाचे मुद्दे बरोबर एका कागदावर लिहा आणि ते कागद मुद्दा त्याच्यासमोर मांडा. आता या संदर्भात आपण जर आपल्या चौकशी अधिकारी आपली जेव्हा चौकशी झाली त्यावेळी जर बचाव सहाय्यक घेतला असेल तर तो बचाव सहाय्यक देखील अपिलीय अधिकाऱ्यांसमोर बाजू मांडू शकतो आणि या संबंधात अपिलीय अधिकारी देखील आपल्याला बचाव सहाय्यक देण्याची जी संधी असते ती बचाव सहाय्यक नेमण्याची संधी किंवा बचाव सहाय्यकातर्फे आपली बाजू मांडण्याची परवानगी देऊ शकतात. याबाबतचा एक शासन निर्णय 7/12/2015चा आहे. तो शासन निर्णय जे मी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम पुस्तक म्हटलेलं आहे त्यामध्ये तो शासन निर्णय उपलब्ध आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की निलंबन कालावधीत कर्मचाऱ्याला कावीळ झाले नसले, तो आजारी असेल तर त्याला निर्वाह भत्ता विदाऊट अटेंडन्स मिळू शकेल का? हे प्रश्नकर्ते कोण आहेत मला माहिती नाही. प्रश्नकर्ते जर पोलीस कर्मचारी असतील तर त्यांना अटेंडन्स कंपल्सरी आहे, पण जर इतर कर्मचारी जर असतील इतर विभागातले तर त्यांना अटेंडन्स कंपल्सरी नसतो. आता यामध्ये जर आपल्याला कावीळ झाली असेल तर आपण ते कावीळ झालेली आहे याचं मेडिकल सर्टिफिकेट जर आपण तुम्ही शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांना दाखवलं आणि ते जर त्याच्यामध्ये जर कन्व्हिन्स झाले की अशा परिस्थितीत त्यांना अटेंडन्स करता येणार नाही तर मग त्यावर त्या काळाचा ते निर्वाह भत्ता देऊ शकतील. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्नाकडे वळूया. या म्हणणं हे महापालिका कर्मचारी आहेत. कुठल्या महापालिकेमध्ये हे त्यांनी मला माहिती नाही, पण ह्या महापालिका कर्मचारी त्यांचं म्हणणं हे श्रमिक पदावर आहेत आणि त्यांच्यावर 2016मध्ये गुन्हा नोंद झालेली आहे. गुन्हा नोंद झाला आहे, त्यांना जामीन मिळाला आहे. गुन्हे गंभीर स्वरूपाचे आहेत. इंडियन पिनल कोडच्या कलम 306 होते आणि 376 खाली कलम चालू, खटला चालू आहे. आता जर आपल्याकडे खटला चालू असेल तर त्यांना म्हणणे पदोन्नती मिळेल का? जर खटला चालू असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे खटला एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी कारवाई किंवा शिस्तभंगविषयक कारवाई चालू असते त्यावेळेस पदोन्नती समितीचे जे निष्कर्ष असतात ते सील्ड कव्हरमध्ये ठेवायचे असतात. त्या माणसाला पदोन्नती दिली जात नाही. आणि मग ते प्रकरणाचा निकाल लागला, खटल्याचा निकाल लागला की मग ते जे सील्ड एनव्हलप असेल ते उघडून त्या निष्कर्षाच्या आधारे त्या कर्मचाऱ्याला पदोन्नती दिली जाते. आणि त्यामुळे अर्थात फौजदारी कारवाईला बराच काळ जर झाला तर तदर्थद पदोन्नती द्यावी अशा संबंधीच्या शासनाच्या 15/12/2017च्या शासन निर्णयास सूचना आहेत. त्यामुळे सध्या तरी आपल्याला जर हे महत्त्वाचे गुन्हे असल्यामुळे आपल्याला पदोन्नती मिळण्याची शक्यता नाही. आपण असंही विचारलं आहे की माझ्याशी आपल्याला संपर्क करायचा आहे, तर माझ्याशी संपर्क करण्याकरता मग आपण या कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर, किंवा केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ क्रमांक 405 पहा, म्हणजे माझ्याशी कसा संपर्क करावा हे आपल्याला कळू शकेल. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील सबस्क्राईब करण्यास सांगा. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओद्वारे आपल्या प्रश्नांना उत्तरे दिली जातील. नमस्कार.